Audio Jungle. Audio Jungle.
समृद्धी महामार्गावर भीषण अपघात, एक ठार, दोन जखमी. चालकाला डुलकी लागल्याने रस्त्याच्या कडेला पलटी होऊन जळाला ट्रक. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने भरधाव ट्रक रस्त्याच्या कडेला पलटी होऊन ट्रकला अचानक आग लागल्यामुळे झालेल्या भीषण अपघातात एक जण ठार तर दोन जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. ही घटना mehakar इंटरचेंजपासून काही अंतरावर असलेल्या चायगाव गावाजवळ मुंबई कॉरिडॉरमधील चॅनल नंबर दोनशे नव्वद जवळ घडली आहे. आज चोवीस फेब्रुवारीच्या सकाळी अज्ञात नंबरचा ट्रक हा समृद्धी महामार्गाने नागपूरवरून मुंबईकडे चालला होता. दरम्यान सकाळच्या सुमारास ट्रक चालकाला डुलकी लागल्यामुळे भरधाव ट्रक mehakar इंटरचेंजपासून काही अंतरावर असणाऱ्या चॅनल नंबर दोनशे नव्वद जवळ महामार्गाच्या कठड्याला तोडून रस्त्याच्या खाली पलटी झाला. ट्रक पलटी होताच त्यामध्ये अचानक आग लागली. यावेळी ट्रकमध्ये तीन जण अडकले होते. अपघाताची माहिती मिळताच समृद्धीवरील जलद कृती दल, ॲम्ब्युलन्स, अग्निशामक दलाचे वाहन, पोलीस त्या ठिकाणी पोहोचले व त्यांनी तात्काळ ट्रकची आग विझवून आतमध्ये अडकलेल्या तीन जणांना बाहेर काढले. या अपघातात ट्रकमधील एजाज शहा वय वर्षे वीस, राहणार उत्तर प्रदेश यांचा होरपळून मृत्यू झाला असून शकील शहा वय वर्षे पस्तीस व शोएब अली वय वर्षे पंधरा हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना पुढील उपचारासाठी शहरातील एका खाजगी हॉस्पिटलमध्ये भरती केल्याची माहिती मिळाली असून मृतकाचे शव शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय mehakar येथे पाठवण्यात आले आहे.